हो गोलू उठली, माझी गोलू उठली. Good morning. अहो ते आहे ना बाबा जाळी, ती द्या ना दादांना.
ती त्याला सांगतोय तो.
सांगतोय काय, कुठं आहे सांगा, ते घेतील. हे काय याच्यात काढताय?
बरोबर ती करते बरोबर. हो, किती हुशार आहे ती. बस बस.
जाशील खाली आंब्यासकट.
हा बिलकुल नाही.
हो, आमचे आंबे काढते. अरे बाबा.
ते आंबे रात्री बाजूला, तू खाली पडशील.
हे लोणचं करायचं म्हणून मी आलो.
ओ बाबा, बाजूला वा.
हे घेऊन जायचं ना आता, बरोबर ना लोणच्याला. हं? हो बायको.
अद्वैत, बाजूला वा, अद्वैत.
ठेवू का खाली?
दादाने आज भारी मनावर घेतलंय.
डॅडी माला माल हो गए. बघते का, हसते का?
पाटी दा, मी जशी पाटी घेण्यानंतर पुढे ये.
बस, आणि चल खायला घे, खायला घे, खायला घे. ए ओवी, चल तू पण खा. असे काय घेतलेस?
The next day.
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आणि मी आलेले आहे मुंबईला, नालासोपाऱ्याला. तर मी काही प्रवास दाखवलेला नाही आहे तुम्हाला, कारण की सतत प्रवास बघणं पण तुम्हाला आवडणार नाही त्याच्यामुळे. तर आजचा व्लॉगमध्ये विशेष असा आहे की खूप पसारा पडलेला आहे, तो मी आवरणार आहे, सर्व लंच वगैरे करणार आहे. आणि त्यानंतर मला वाटत नाही मी खूप थकणार आहे, कारण एवढा प्रवास आपलं सॉरी पसारा बघून मलाच कंटाळा आलेला आहे जेवण बनवायचा. पण मी तरी पण लंचमध्ये नॉर्मल खिचडी करणार आहे, कारण एवढा पसारा मला आवरायचा आहे, दोन दोन बॅगी वगैरे येते आणि त्याच्यामध्ये अनाऱ्याने साथ दिली तर बरंच आहे. तर आज अनाऱ्याची आणि अद्वैतची मस्ती दाखवते तुम्हाला. अद्वैत कसा अनाऱ्याला खेळवतो, कसा हसवतो ते या व्हिडिओत मी थोडक्यात दाखवते. आणि मला वाटत नाही मी संध्याकाळी डिनर बनवू शकेल, कारण खूप थकवा आला आहे. प्रवास तसा चांगला झाला, पण एवढा तास एकाच ठिकाणी बसणं, प्रवास करणं, त्यात अनाऱ्याला सांभाळणं, त्याच्यामुळे थोडंसं मला थकवा आल्यासारखं झालेलं आहे आणि प्लस एवढ्या दिवसांनी म्हणजे घरामध्ये पण मला थोडंसं आवरायचं आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही मी डिनर घरी करेल. मी रेस्टॉरंटलाच जाईल. आमचे ते फेमस लेकसाईड रेस्टॉरंट आहे, हॉटेल आहे, तिथे मी जाणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. मी काय काय मेनू मागवणार आहे, काय स्टार्टर मागवणार आहे, तुम्हाला या व्लॉगमार्फत समजेलच. त्याच्यामुळे कुठेही स्किप करू नका, माझा व्लॉग कंटिन्यू बघा. आणि हो मंडळी, तुम्हाला माझ्या धीराची नावठासणी कशी वाटली, तो व्लॉग नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, नक्की बघा. खूप एन्जॉय केला आम्ही. आणि सांगायचं म्हटलं तर रायगडमध्ये ठासणी ही दुपारची केली जाते, सकाळी दुपारी केली जाते, पण रत्नागिरीमध्ये ठासणी ही रात्रीची केली जाते, साधारणतः संध्याकाळी 6च्या नंतरच केली जाते. तर कशी काय ठासणी झालेली आहे, काय काय आहे, सगळं मी त्या व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही नसेल बघितलं तर नक्की आवर्जून तो व्लॉग बघा, खूप छान झालेला आहे व्हिडिओ आणि मी लिंक देते, तर नक्की बघा. हा व्हिडिओ संपल्यानंतर नक्की तो व्लॉग बघा, नसेल बघितलं तर. बघा आमची लाडू आलेली आहे हॉटेल लेकसाईडमध्ये. किती फिरते, गावावरून आली आणि आता डायरेक्ट डिनरला आलेली आहे. बघा आमची लाडू, तिला दाखव मोबाईल असा असा दाखवून बाहेर पाठीमागे घे. लाडू बघ, लाडू, हो लाडू, काय खाणार बाबू तू, काय खाणार लाडू, काय खाणार? बघा आमच्या लाडूने काय काय ऑर्डर केलेलं आहे. तर आता थोड्या वेळातच आमची ऑर्डर येईल. असं पकडा मोबाईल. थोड्या वेळानेच आमची ऑर्डर येईल. आमच्या लाडूने काय काय ऑर्डर केलंय, काय काय खाणार आहे ना, आहे ना? किती हसते बघा, असं हिला हसायला पाहिजे, कारण समोर बसलाय तिचा दादा. तुम्ही शूटिंग काढली तर मी व्लॉगमध्ये काय टाकू? मंडळी, आम्ही सकाळी 5 वाजता आलो गावावरून आणि आता थोडासा आराम वगैरे केला. सर्व बॅग वगैरे आम्ही पॅकिंग सगळे आम्ही हे केलेलं आहे. सर्व काय बोलतात घरचं सामान वगैरे व्यवस्थित केलं, साफसफाई केली आणि आता आम्ही आलेलो डिनरला. हाय कर, से hi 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 hi. तर बघा आमची लाडू काय काय ऑर्डर करते. लाडू खाणार आहे स्टार्टर, पनीर मक्खनवाला, chicken spring roll, chicken spring roll, paneer मक्खनवाला आणि रोटी.
रोटी मेरा पोटी ओटी फोटी अडक मोठी रोटी उटी अरे खाला मोठी.
बघा काय खाणार? चिकन स्प्रिंग रोल, पनीर मक्खनवाला, रोटी रोटी. तर आम्ही आलेलो आहोत हॉटेल लेक साईड. आम्ही आलेलो आहोत हॉटेल लेक साईड डिनरसाठी. आणि कोण कोण आहे बघा, अनारे आहे, मी आहे, अद्वैत आहे, बघा अद्वैत, आणि आहे अद्वैतचे पप्पा.
आणि आम्ही काय पण काय
दाखवा तुमचा पण फोटो. हे बघा अद्वैतचे पप्पा, जे की कॅशियर आहेत. <laughs> अद्वैत अनाऱ्याचा फ्रॉक कसं वाटतंय तुम्हाला बघा.
माझ्याकडे
हो हो.
मला बोलायचं हे मम्माच्या ब्लॉगमध्ये सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईक करा. आमच्या ब्लॉगमध्ये चॅनल करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही काय मागतो ते आम्हाला चिकन फ्री आणि मटेल
चिकन स्प्रिंग रोल मागवलाय, पनीर मक्खनवाला
मनी मला मुक्कळ आणि आपण किती पण मागवणार ते आम्हाला मिळणार आणि आम्ही
खाणार.
खाणार आणि आम्ही परत घरी
ब्लॉग कंटिन्यू करा. ते दाखव, त्या डिशमध्ये दाखव.
असू दे का तू लय खतरनाक सर्व्हिस त्याची घाई. बस झालं.
कसं होता अद्वैत? अद्वैत चिकन स्प्रिंग रोल कसा होता? आवडला तुला? Do you like? Yes या नो?
कोण लागायला पाहिजे मला?
<laughs> गोड लागायला पाहिजे, गोड. अनार्या बघा मला जेवून देत नाही. कसं करतात बघा हॉटेल लेक साईड. तुला पाहिजे जेवण पुढ्यात आहे पण जेवू शकत नाही. कसं आहे बाबू?
घेऊ तुला मी? घेऊ तुला?
नको. कसं आहे जेवण सांग.
छान नेक्स्ट साईड आहे, चांगलंच नाही.
लेक साईडमध्ये नो डाऊट. खाणार बुगे? काय खाणार बुगे? आम्ही खातोय पायनॅपल फालुदा. है ना? अनार्या, अनार्याने अवतार बघ काय केलाय. अनार्याने अवतार बघ कशा केलाय. हो, नुसतं लाळ गाळायची काम. हो बघ इकडे बघ, इकडे बघ. फालुदा बघितलं की तोंडाला पाणी येतं.
चॉकलेट आहे ना तुला? चॉकलेटच घेणार आईस्क्रीम. भोलेनाथ आईस्क्रीम आहे. आम्ही इथेच येतो दरवेळेस आणि नालासोपारा एरिया हा.
तुला थांबवणार नाही मी. या. हा. हा. या. हा. ई. ई. हा. मी नाही. बरं झालं. हा.